तर नमस्कार भावांनो, आज सुट्टीचं औचित्य साधून मी आलोय व्हिडिओ काढण्यासाठी. जी संकल्पना माझी बऱ्याच वर्षापासून होती ती एक संकल्पनाच राहिली होती, पण आज सुट्टीचं औचित्य साधून मी ती व्हिडिओची संकल्पना सत्यात उतरवण्याचा छोटासा प्रयत्न करीत आहे. खरं तर म्हटलं तर एखाद्या सामान्य कुटुंबातील आम्ही मुलं एखादी गोष्ट करण्याची इच्छा असेल तर आमच्या मनामध्ये विषयांचा कल्लोळ माजतो की चार लोक काय म्हणतील. कारण की लहानपणापासून जेव्हा आम्हाला एखादी गोष्ट करायची असते, आम्ही आमच्या आईवडिलाजवळ जेव्हा या गोष्टी बोलतो तेव्हा आमच्या आईवडिलांचे हेच शब्द असतात की बाबू चार लोक काय म्हणतील. तर एक दिवस असंच एकांतात बसल्यानंतर माझ्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण झाला की इसवी सन 16व्या शतकामध्ये राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ आऊसाहेबांनी जी स्वराज्याची संकल्पना प्रज्वलित केली होती, त्याचे जे संस्कार त्यांनी बाळ शिवाजी महाराजांवर केले होते, ते संस्कार फक्त त्यांनी सिंहासनासाठी केले नव्हते, तर ते होते जनतेच्या कल्याणासाठी. आणि त्यावेळेस जर राजे शहाजीराजे भोसले यांनी मा जिजाऊ साहेबांना जर म्हटलं असतं की आजूबाजूला एवढ्या बलाढ्य आदिलशाही, निजामशाही, कुतुबशाही यांचे एवढे बलाढ्य शत्रू असताना तुझी ही संकल्पना जी आहे स्वराज्य निर्माण करण्याची ही सत्यात उतरणार नाही, तर कदाचित ती संकल्पनाच राहिली असती. आणि त्यामुळे आपण जे चार लोकांचा विचार करतो त्या विचारांच्या ओघात आपल्याला बऱ्याच गोष्टी करायच्या असतात. पण मला वाटतं की चार लोक जीवन जगतायत का? नाही, जीवन आपल्याला जगायचं आहे आणि आपल्याला जे योग्य वाटत असेल ते आपण करायला हवं. आणि त्याचमुळे जी संकल्पना जिजाऊ आऊसाहेबांनी बाळ शिवाजीराजे यांच्यामध्ये रुजवली, त्यांनी ती सत्यात उतरवली सुद्धा आणि पार भगवा झेंडा अटके पार रोवला सुद्धा. आणि आम्हाला गर्व आहे की आम्ही त्या इतिहासाचे आज साक्षीदार आहोत. तर मित्रांनो, म्हणण्याचं तात्पर्य एवढंच आहे की एखादी गोष्ट जर करायची असेल आणि तुम्ही चार लोकांचा विचार करत असाल तर मला वाटतं तुम्ही जगण्याचा आनंद कुठेतरी हरवून बसत आहात. तसं बघितलं तर चार लोकांचा जर विचार करत बसले तर आयुष्यात ज्या छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला आनंद घ्यायचा आहे किंवा ती इच्छा आहे ती नक्कीच तुम्ही घेऊ शकणार नाही. आणि माझा हा छोटासा प्रयत्न असा आहे की या व्हिडिओच्या माध्यमातून माझी जी एक संकल्पना आहे ती संकल्पना येत्या काही दिवसात मी तुमच्यासमोर ती सविस्तर मांडेल आणि मला खात्री आहे की ती तुम्हाला नक्कीच आवर्जून आवडेल सुद्धा. तर भेटूयात आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.